नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शुद्ध आर ओ फिल्टर जलसेवा धुळे शहरवासियांसाठी प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकांसाठी प्रतिभाताई चौधरी व व्यंकटेश सर्व्हिसेस यांच्या वतीने करण्यात आले उद्घाटन. आषाढरंग नाट्य महोत्सव दोन हजार अठरा पर्व सहावे तरुणाईची उत्सुक नाट्य चळवळ सोहळा उद्घाटन जगदीश देवपुरकर यांच्या हस्ते नेण्याच्या दृष्टीने सर्वकष प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे जनतेच्या मनात भारतीय जनता पक्षाने घर केले आहे. त्याच्या मोठ्या धसका विरोधी पक्षाने घेतला आहे. सांगली जळगाव महापालिकेच्या धर्तीवर धुळे महापालिकेवरही भाजपाचे मुख्य प्रवक्ते माधव भंडारी यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक सातमध्ये नगरसेविका तथा भाजपाच्या गटनेता सौ प्रतिभाताई शिवाजीराव चौधरी यांच्या प्रयत्नांनी प्रभागातील नागरिकांसाठी अल्पदरात आर ओ वॉटर फिल्टर जलसेवेचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी नगरसेवक निधीतून करण्यात आलेल्या नगर सुविधा स्वच्छता गृहाचे उद्घाटन देखील माधव भंडारी यांनी केले. त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीत विकासाला प्राधान्य नव नवनवीन राबविले गेल्या भारतीय पक्ष हा कर्तबगार लोकांचा पक्ष आहे. गेल्या चार वर्षात अनेक गावांचे चेहरा मोहरा बदललेले आहे. हा बदल आगामी काळात जास्त जाणवणार आहे. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, हिरामन गवळी, वालीबेन मंडोरे, चेतन मंडोरे, संजय शर्मा, विजय पारचापूरकर, सोनल शिंदे, अमोल चौधरी, प्राध्यापक सागर चौधरी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
इथे बाहेर एक मोठं हॉटेल होतं, त्याच्यानंतर म्हणजे मोठं अतिक्रमण होतं, त्याच्यानंतर एक मध्यभागी पोल होता. ही गार्डनची जी भिंत आहे ही बाहेर होती, जायला कुठेच रस्ता नव्हता. या गार्डनच्या भिंतीच्या समोर खाद्यपदार्थांच्या सगळ्या गाड्या, लोटगाड्या उभ्या राहायच्या. आणि शा माझा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त शाळे शाळेचा परिसर, शैक्षणिक परिसर आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नावाजलेली जैन संस्था, आपण नाव ऐकलेलं असेल, असं या शाळे परिसरामध्ये पूर्ण शैक्षणिक परिसर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खाद्यपदार्थांच्या ज्या गाड्या इकडे उभ्या राहायच्या, तिथे शाळकरी मुलं शाळा सुटल्यावर गाडीवर खा पदार्थ खाण्यासाठी आपल्या आपले वाहन हे मध्यभागी रस्त्यावर लावून तिथे उभे राहायचे. म्हणजे या स्थानिक भागातील जे नागरिक आहेत, बंधू आणि भगिनी, यांना जाण्या जाण्यासाठी आणि येण्यासाठी रस्ता देखील नसायचा. अशा परिस्थितीमध्ये इथले जे रहिवासी ज्येष्ठ जे आता कैलासवासी आहेत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा चौक सुशोभीकरण केलेला आहे, ते जी एल अण्णा म्हणून इथे बाजूला राहत असतात, ते आता नाही आहेत, परंतु त्यांनी मला हा चौक सुशोभीकरण करण्यासाठी, हे गार्डनची भिंत मध्ये घेण्यासाठी आणि अतिक्रमण काढण्यासाठी त्यांनी मला खूप मदत केलेली आहे. त्याच्यामुळे इथे बाहेर जी कोनशिला आहे त्याच्यावर देखील मी त्यांचं नाव जी एल अण्णांचं एक टाकलेलं आहे, कारण आहे ना त्यांना मी कधीच विसरू शकत नाही. या परिसरामध्ये जे जो कायापालट आहे ते करण्यासाठी मला त्यांचं सतत प्रोत्साहन असायचं, मार्गदर्शन असायचं आणि मला त्यांचा आशीर्वाद देखील असायचा. कुठलाही एक म्हणजे कार्यक्रम असेल, मी त्यांना एक फोन केला की ते माझ्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचे.
या इंदिरा उद्यानामध्ये प्रतिभाताईंच्या स्वखर्चाने बसवलेल्या वॉटर एटीएमचं उद्घाटन करून त्याचं लोकार्पण झालं असं मी प्रथम औपचारिकरित्या जाहीर करतो. आणि ही कल्पना अत्यंत सुंदर कल्पना आहे आणि धुळे शहरामध्ये दोनच वॉटर एटीएम्स चालतात आणि आपण लक्षात घ्या की दोन्ही वॉटर एटीएम्स भारतीय जनता पार्टीच्या कॉर्पोरेटर्स चालवत आहेत आणि त्याच्या मागे अनुपभाई यांची प्रेरणा आहे. प्रतिभाताईंचं या क्षेत्रातलं काम त्यांनी त्यांच्या बोलण्यातून उल्लेख केला, परंतु मला येताना कार्यकर्त्यांनी माहिती दिली की खूप धडाडीचं काम आपण करतात आणि त्याचे प्रत्यक्ष परिणाम सुद्धा दिसतात. या धुळे शहरामध्ये संघर्ष करून दोन वेळा निवडून येणं हे काही सोपं नाही, त्यामुळे आपण किती चांगलं काम करतात याचा अंदाज मी करू शकतो आणि ज्या पद्धतीचं काम आपण करतात आपल्याला अधिक उज्ज्वल भवितव्य आहे याच्यामध्ये सुद्धा माझ्या मनात काही शंका नाही. अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या उपक्रमांची गरज ही शहरामध्ये असतेच. अनुपभाईंनी आता माहिती देताना सांगितलं की बेलाबेनचा जो वॉर्ड आहे तो शहरातला व्यापारी वॉर्ड आहे, तर हा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये संमिश्र वस्ती एका बाजूला सुशिक्षितांची चांगली वस्ती आहे, तर आता नव्याने काही झोपडपट्टी विभाग त्याच्यामध्ये सामील झाला आहे. परंतु प्रभाग कुठलाही असू दे, व्यापारी वस्ती असू दे, सुशिक्षित वस्ती असू दे किंवा झोपडपट्ट्या असू देत, पिण्याचं शुद्ध पाणी ही प्रत्येकाची गरज आहे. आणि आत्ता बसल्या बसल्या बघितलं की अर्धा लिटरची बाटली आपण दहा रुपयाला घेतो आणि साधारण याच दर्जाचं पाणी आपल्याला एक रुपयामध्ये एक लिटर दिलं जाणार. म्हणजे किती फरक या सगळ्यामध्ये आहे आपल्या लक्षात येईल. आणि हे अत्यंत पुण्याचं काम आहे, याच्यातलं राजकारण बाजूला ठेवा.
प्रत्येक माणसाला गरज असलेलं स्वच्छ शुद्ध पाणी देणं याच्या इतकं पुण्याचं काम जगात दुसरं कुठलं नाही. आणि ते प्रतिभाताई तुम्ही करतात, बेलाबेन तुम्ही करतात, मी तुम्हाला दोघींचंही मनापासून अभिनंदन करतो.
मानवता बहुउद्देशीय विकास संस्था धुळे प्रस्तुत आषाढरंग नाट्य महोत्सव दोन हजार अठरा तरुणांची उत्स्फूर्त नाट्य चळवळीचे उद्घाटन सोहळा माननीय जगदीश देवपूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. पहिली घंटा सायंकाळी सात वाजता देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जगदीश देवपूरकर, प्रमुख पाहुणे उमेश महाजन, बाप्पा मोरया ग्रुप ऑफ केंद्र कंपनी श्री चेतन मंडोरे, श्री विनोद फरताडे आदी सर्व उपस्थित होते. O V S O online ऑफलाईनचे पहिले नाटिका सादर करण्यात आले. त्यानंतर ती सात वर्षे मतिमंद माणुसकी लेखक इरफान मुजावर, दिग्दर्शक मुकेश देवीदास काळे, सौजन्य अ बा मराठी नाट्य परिषद धुळे शाखा, ओंकार इव्हेंट्स मॅनेजमेंट धुळे, आपले विनीत मानवता बहुउद्देशीय विकास संस्थेचे सर्व पदाधिकारी व टीम आषाढरंग सर्व टीम या कार्यक्रमाला उपस्थित होते.
का इंसान?
अरे कुठे आहेस तू? केव्हापासून फोन करते मी तुला.
अरे नाही यार, मी नाही सांगू शकत.
नाही ना, सांग ना कुठे आहेस तू?
अरे मी प्रॉब्लेम मध्ये आहे.
नाही नाही, सांग, नाही तर व्हिडिओ कॉल तरी कर.
नाही, नको, व्हिडिओ कॉल नको, त्यापेक्षा मी व्हॉट्सअपला पिक सेंड करतो तुला.
बरं बरं, ठीक आहे, कर.
ए ऐका रे, इंटरनेट देव असतो, तुमचा विश्वासच नाहीये माझा. बर ए झंडू, यांना सांग रे इंटरनेट देव असतो की नाही ते. अरे असतो ना, असतो असतो.
असतो.
खूप छान. बरं बरं, तुमचा विश्वास नाही ना, दाखवतोच तुम्हाला इंटरनेट. आता नाही रे, बंद पडलेल्या लॅबला.
अरे शांत बसा. लग्नाला आलोय का आम्ही? देव दाखवणार होता ना तू, इंटरनेट देव.
हो देव मंत्र शिवायला काका
अरे झेंडू घंटानाथ, या या परत या. मी आपला ट्रायल घेत होतो. या, या, या.
ए चला सुरू करूया. पण त्या आधी काही महत्वाच्या इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्या तुम्ही पाळायच्या. हा? आता मी मंत्र म्हणेल, मंत्र म्हटल्यानंतर वा वा करेल, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी माझ्या मागे वा वा करायचं. काय करायचं? हा. आणि दुसरी इन्स्ट्रक्शन म्हणजे मी.
मी हर्षल बराटे.
आज आषाढ रंगचे सलग सहावे पर्व या ठिकाणी शाहू महाराज नाट्यगृहामध्ये सादर होत आहे. या पर्वाला आज धुळेकरांचा प्रचंड असा खूप मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. खरं तर अशी आम्हाला अपेक्षाही नव्हती, परं परंतु आज गेल्या पाच वर्षातील ही मेहनत, आमचे नाटकाबद्दलचं प्रेम बघता आज न नाट्यरसिकांचे खरोखर खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाऊल वळाले आहे. आणि आज शाहू महाराज नाट्यगृह जवळपास नव्वद टक्के हाऊसफुल झालेलं आहे. त्याबद्दल मी नक्कीच धुळेकरांचे आणि सर्व मीडियाचे आभार मानतो की आम्ही तुमच्यापर्यंत या मीडियाने असेल किंवा धुळेकर नाट्यरसिकांनी आमचा चेहरा या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. आज या ठिकाणी या शाहू महाराज नाट्यगृहामध्ये दोन एकांकिका सादर होत आहे. पहिली आहे ओ व्हर्सेस ओ आणि दुसरी आहे ती सात वर्ष मतिमंद माणुसकी. मित्रो, या एकांकिकेचं एक वैशिष्ट्य म्हणजे या दोघी एकांकिकेतील कलावंत हे धुळ्यातील सर्व नवखे नवयुवक तरुण तरुणी आहेत. आणि हाच आषाढ रंगचा एक प्लस पॉईंट आहे की आषाढ रंग दरवर्षी नवख्या हाडाच्या कलावंतांना, तरुणांना, युवकांना स्थान देतं, जेणेकरून इथली परंपरा, इथली सांस्कृतिक परंपरा, इथली नाट्य चळवळ प्रगल्भ होत राहो. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आषाढ रंगच्या बाबतीत आमचे मॅनेजमेंट डिपार्टमेंटचे हर्षल मराठे ते सुद्धा आम्ही कशा पद्धतीने मॅनेजिंग केलं त्या बाबतीत ते बोलतो.
पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार, सगळ्यांचे धन्यवाद. मीडिया पार्टनर्स असो किंवा आमचे प्रायोजक असो, आजपर्यंत पाच वर्षात बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागलं आणि ही सगळी जळ चळवळ, ही सगळी धावपळ आमच्या प्रायोजकांनी, आमच्यातले काही कलाकार ते स्वतः प्रायोजक झाले आणि जसे आमचे उमेशजी महाजन आहेत बाप्पा मोरया ग्रुपचे सी एम डी, त्यानंतर चेतन भैया मंडोरे जे भाजपा सरचिटणीस आहेत, त्यानंतर विनोदजी फरताडे हे फ्युचर ग्रुपचे डायमंड स्टार नॉर्थ महाराष्ट्रातले आहेत. या सगळ्या प्रायोजकांचं, विशेष करून ओंकार ग्रुप, ओंकार इव्हेंट्स यांचंही आम्हाला राहुल भाऊ बागुल यांचा आम्हाला आभार व्यक्त करावेसे वाटतात. त्यातल्या त्यात पाच वर्षातल्या परंपरेला कुठेही खंड न पडू देता या प्रायोजकांनी, धुळ्यातल्या रसिक मायबापांनी आणि सगळ्या हाडाच्या कलाकारांनी जो उमेद दाखवली, जो पाठबळ आम्हाला दिलं, त्यामुळे हे सहावं पर्व आमचं उभं राहिलं. आणि आज शुभेच्छा इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रायोजकांकडनं आणि प्रेक्षकांकडनं मिळाल्या की त्यांनी आम्हाला आशीर्वाद असे दिले की पुढचे तुमचे शंभर पर्व असे यशस्वी होत. यासाठी मी परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. पूर्ण मॅनेजमेंट टीमकडनं आमचे प्रेक्षकांचे, कलाकारांचे, सगळ्यांचे आभार. आणि ज्यांनी वेळात वेळ देऊन आम्हाला या सगळ्या गोष्टीसाठी मदत केली, या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला पाठबळ दिलं आणि हा सगळा प्रोग्रेस किंवा ही सगळी प्रोसेस ही यशस्वी करण्यासाठी आम्हाला.